नळी, तोंडात नळी, सगळीकडे नळी असते. आणि ते बघितल्यानंतर मला असं वाटतं की कोणाचीच हिंमत होणार नाही की आपण तंबाखू खावं, आपण सिगरेट प्यावी, दारू प्यावी, गुटखा खावा. आणखी एक, आता व्यसन का लागतं हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आठवी नववी दहावीचे जे विद्यार्थी आहेत कृपया इकडे लक्ष द्या. व्यसन का लागतं? तर व्यसन लागण्यामध्ये सगळ्यात महत्वाचं कारण असतं संगत का असर. संगत. आता एक उदाहरण घ्या की एका रूम मध्ये आपण कोळशे ठेवलेले आहेत. कोळशे, कोळसा माहिती सर्वांना? कोळशे, बरोबर. त्या रूम मध्ये आपण जायचं, कोणत्याच गोष्टीला हात लावायचं नाही, दहा मिनिट थांबायचं आणि रूमच्या बाहेर वापस चालले यायचं. तर जेव्हा तुम्ही कोळशाच्या रूमच्या बाहेर याल दहा मिनिटानंतर तुमच्या अंगावरती कोळशाचे काही मायन्यूट फाईन पार्टिकल्स तुमच्या कपड्यावर, त्वचेवर लागलेले दिसणार, बरोबर. तसंच एका दुसऱ्या रूम मध्ये तिथं इत्र ठेवलेले आपण, परफ्यूम, डिओ ठेवलेला आहे. तसंच तुम्ही त्या रूम मध्ये जायचं, दहा मिनिट थांबायचं, कशालाच हात लावायचा नाही आणि दहा मिनिटानंतर बाहेर यायचं, तर तुमच्या अंगाचा सुगंधित सुगंध येईल त्या परफ्यूममुळे. हेच आहे संगत का असर. म्हणजे तुम्ही ज्या लोकांसोबत राहतात, मित्रांसोबत राहतात, त्याचा डायरेक्टली तुमच्यावरती परिणाम होतो. आलं लक्षात विद्यार्थी मित्रांनो? तर तुमच्या सोबत कोणी विद्यार्थी आहे आणि तो व्यसनी आहे, तर तुम्ही तो कितीही हुशार का असेना, तुम्ही त्याची संगत सोडायला पाहिजे. एक दोन मित्र असतात, त्यापैकी दोन्ही खूप चांगल्या प्रकारचं क्रिकेट खेळतात. एक जो मित्र असतो तो मित्र अति